नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता आपण डेटाच्या माध्यमातून कल्याण आर टी ओचा डेटा हा आलेला आहे. स्क्रॅपिंग ॲक्ट हा लागू झालेला आहे आणि आता वीस वर्षाच्या पुढची वाहनं, ज्या मूळ नोंदणी दिनांकापासून वीस वर्षाची वाहनं ही भंगारात मोडीत ही निघणार आहेत. आणि आता कल्याण आर टी ओमध्ये जर बघितलं तर खाजगी रिक्षा म्हणजे स्वतःच्या वापरासाठी ज्या रिक्षा आहेत अशा सुमारे साडेतीन हजाराच्या आसपास कल्याण आर टी ओमध्ये खाजगी रिक्षा आहेत. आणि त्यांच्या मूळ नोंदणी दिनांकापासून ज्या रिक्षांच्या खाजगी रिक्षांचे वीस वर्ष वय झालेलं आहे त्या पूर्ण भंगार मोडीत ह्या निघणार आहेत. आणि आता प्रणाली ही चालू झालेली आहे. प्रत्येकानं आता much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा आणि शेअर करत राहा, तरच तुम्हाला ह्या कायद्यातली माहिती पडणार आहे. नाहीतर ते कसाही कायदा लागू करून तुमची लूटपाट होईल. तर आता प्रत्येकानं कल्याण आर टी ओमधील ज्या खाजगी रिक्षा आहेत, साडेतीन हजाराच्या आसपास या खाजगी रिक्षा आहेत आणि त्यांची मूळ नोंदणी दिनांकापासून वीस वर्ष पूर्ण झालेली आहेत, अशा कल्याण आर टी ओमध्ये नोंद असणाऱ्या खाजगी रिक्षा यांच्या भंगारमध्ये मोडीतमध्ये एकतीस मार्चच्या डेटानुसार एवढी वाहनं जाणार आहेत. हे मात्र प्रत्येकानं लक्षात घ्या. हा व्हिडिओ शेअर करा की जेणेकरून सर्वांना कायदा कळाला पाहिजे. धन्यवाद.